churnachi kapa करूया ना. सुरण ना असो जून घ्यायचो, असो असो जून चुरण घ्यायचो आणि ह्याची साला काढायची, अशी साला काढायची. ही साला ना चूरणाची फेकून द्यायची नाही, ही साला सुकवून तशीच ठेवायची. ह्याचे ते बारीक बारीक ना मागे ते काढून टाकले, ते मुंडले येतात ना ते ते आणि ही साला अशी ठेवायची. ती उन्हात सुकवून ना चांगली एका प्लॅस्टिकच्या पिशवीत वगैरे बांधून ठेवायची. आणि पाऊस लागलो ना, पावसाची सुरुवात झाली ना जूनमध्ये की असे खणायचा डबरे पाडायचे आणि त्याच्यात ती घालायची. काय ते चुरण चूरणाची झाडं आपणच येतली उगवाय. आता ह्याची कापा काढूया. अशी कापा काढायची, मस्त लागतं ती कापा आणि औषधी पण असतात. अशी पातळ कापा काढायची. ही जरा रापतत.
आता आता ही आता आगळ लावूया. आगळ लावून जरा आंबटपणा येता, म्हणजे खाज येणार नाही. खाज आणि चांगल्या चूरणाची कधी खाज येणार नाही. चूरण घेताना बघून घ्यायचो चांगलं. लाल लाल चूरण असताना त्याची खाज असता. पांढरो पांढरो चूरण असताना एकदम पांढरो ना पण असो तो गावठी असा आमचो. ह्याच्यात आता मीठ घालूया, हळद घालूया, नंतर मसालो घालूया. आगळ, मीठ, हळद आणि मसालो एकत्र असं लावायचं चांगलं. तो चांगलं चोळून घ्यायचं म्हणजे त्या कापांका बरोबर लागा होयो. मस्त लागतं ते कापा. आणि जे का थोडं वेळ ना हे झाकून ठेवूया, का मीठ लागा ते व्यवस्थित, तोपर्यंत पुढचा काम करूया. तांदळाचं पीठ, ह्यो रवो, ह्या थोडा मीठ, जराशी किंचित हळद आणि मसालो हे सगळा मिक्स करायचा. या का तर त्या कापांका लावण्यासाठी कापांका लावायचा आणि ती तेलात तळायची. हातानच करते.
चांगला मिक्स करून घ्यायचा. या तेल चार चमचे तेल. आता ना ह्या ह्या कापांका मिश्रण लावून घेऊया. आधी लावून घेऊया पूर्ण. अशी सोडायची ते. बघूया बघूया. याची ना जरा कुरकुरीत जास्त भाजायची, मस्त लागते ते कापा, सुरमईच्या तुकड्यासारखी.
सुरण एक कंदमुळा, कारण त्याका खत लागणार नाही, कसला औषध लागणार नाही, अगदी नैसर्गिक मातीतून इलेला सोना. आपण बाजारातले भाजी खूप खातो, त्याचो काही उपयोग नसता, ते खतापासून बनलेले असतात, लिक्विडा मारून ते मोठे केलेले असतात, टॉनिकची औषधा मारून ते पोसलेले असतात. तसा ह्या सुरणाचा नाही असा. ह्यो सुरण म्हणजे एक सोना असा, ह्या जमिनीतून उगावलेला, कारण त्याला काहीही काडेपर्यंत खर्च लागणार नाही, म्हणून ह्यो चांगलो असा जीवनात. ती आता भाजली, काढूया. वा, काय मस्त वाटतं churnachi kapa, सुरमईची कापा आणि surnachi kapa, मस्त. ते झाले. मस्त मस्त लागतं. मीठ मसालो मस्त लागलो. आगळ लावल्यामुळे खाज पण नाही ना. तुम्ही पण अशीच करा surnachi kapa. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.